शक्तीपीठ महामार्गावरून kolhapur जिल्ह्यातील राजकारण पेटले आहे. काँग्रेस नेते आणि विधान परिषदेचे गटनेते आमदार satej patil यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात महायुतीचे मंत्री आमदार आपल्यासोबत असल्याचा दावा केला आहे. त्यावर आता राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार rajesh kshirsagar यांनी satej patil यांनाच टार्गेट केले आहे. जे शेतकरी बाधित होत नाहीत अशा लोकांना सोबत घेऊन जिल्हावासियांची दिशाभूल करण्याचे काम पाटील करीत आहेत. विकासाला विरोध करण्यापेक्षा पालकमंत्री, मंत्री, आमदार म्हणून जिल्ह्याच्या विकासासाठी काय केले याचे आत्मपरीक्षण करा, असा सल्ला क्षीरसागर यांनी पाटील यांना परिपत्रक काढून दिला आहे. इतकेच नव्हे तर satej patil यांनी कोल्हापूरकरांसाठी आणलेल्या थेट पाईपलाईनवर देखील टीका केली आहे. थेट पाईपलाईनमधून अभ्यंगस्नान करण्यासाठी kolhapur शहरवासियांच्या किती दिवाळी खर्ची घातल्या, त्यानंतर स्वतः आंघोळ करून गळकी थेट पाईपलाईन योजना शहरवासियांच्या माथी मारली, याकडे लक्ष द्यावे, असा टोला क्षीरसागर यांनी लगावला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.